श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा भक्तांच्या आयुष्यात येतात, भक्तांकडून आपली सेवा घडवून घेतात, तेव्हा त्याच भक्तांच्या नशिबाचे फासे एका क्षणात कसे बदलवून टाकतात हे दर्शवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. खरी भक्ती कशी असते आणि त्या भक्ती करणाऱ्या व्यक्तीच्या पाठी स्वामी शक्ती कशी उभी राहते हे आज प्रत्येकाला आपल्या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. भक्तांनो मग आपला आजचा हा अनुभव आहे बंगळूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई अर्चना शर्मा या ताईंचा आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी अर्चना, ओळख शून्य, आयुष्य शून्य, स्वप्न शून्य, अगदी माझं आयुष्यामध्ये माझं भाग्यसुद्धा शून्य होतं. पण स्वामींची गाठ झाली आणि माझं भाग्य उजळून गेलं. सात महिन्यांची गरोदर होती आणि त्याचवेळी माझे पती आणि त्यांचे मित्र दररोज एकत्र कामासाठी बाहेर जायचे आणि कामावरून रोज रात्री साडेनऊ वाजेपर्यंत घरी यायचे. दोघेही एकाच ठिकाणी जॉबला असल्याने सकाळ संध्याकाळ ते दोघेही सोबत असायचे. मी प्रेग्नंट होते. माझ्या पतीला सर्वात जास्त याचा आनंद होता. माझे सगळे लाड करायचे, हौस पुरवायचे, मला पाहिजे ते सगळं काही द्यायचे. माझ्या सासरची मंडळीसुद्धा अत्यंत चांगली होती. मात्र माझं डोहाळं जेवण झालं, छान पद्धतीने कार्यक्रम पार पडलं आणि त्याच्यानंतर मात्र आमच्या सुखाला नजर लागली. बरेच दिवस मी आजारी होती. मी त्या आजारातून बरी होत नाही तेच माझ्या पतीचा ॲक्सिडेंट झाला. त्यांचे मित्र म्हणजे दिनेश भाऊ आणि माझे पती जे रोज एकत्र कामाला जायचे, एक दिवशी कामावरून येताना त्यांचा अपघात झाला. त्या अपघातामध्ये दिनेश भाऊ हे जागीच ठार झाले, तर माझे पती हे कोमात गेले.
इमर्जन्सी हॉस्पिटलला नेलं. जवळपास आठ दिवस ते व्हेंटिलेटरवर होते. मात्र तरीही आम्हाला आशा होती ते बरे होतील असं सतत मनात होते. मात्र आठ दिवस उलटून गेले, कुठल्याही प्रकारची त्यांच्यामध्ये प्रोग्रेस नव्हती. शेवटी त्यांचे श्वास थांबले आणि डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यावेळेस मला आठवा महिना होता. खरं तर तो धक्का मला सहन होत नव्हता. मी जाग्यावर बेशुद्ध होत होते, मला झटके येत होते. त्यामुळे पतीचे अंतिम दर्शनसुद्धा मला झाले नाही. त्याच्यानंतर एका महिन्याने माझी डिलिव्हरी झाली आणि मला मुलगा जन्माला आला. मनात आनंदही होता आणि दुःखही होते. आपल्या आयुष्यात कुणीतरी आलं याचा अत्यानंद, तर त्याचे बाबा मात्र त्याला न बघताच सोडून गेले याचे अत्यंत दुःख. मात्र तरीही आता मुलासाठी जगायचे आणि त्याला सुखी ठेवायचे असे मी ठरवले. लग्नानंतर माझ्या पतीची असंख्य स्वप्न होती. ती स्वप्न आता आपणच पूर्ण करायची असे मी ठरवले. जवळपास दोन वर्ष मी सासरी राहिले. मात्र त्या दोन वर्षानंतर घरात खूप भांडणे होऊ लागली. माझी जाऊबाई, नणंद, सासू मला त्रास देऊ लागली आणि मग त्याच्यामुळे ते घर सोडण्याचा मी निर्णय घेतला. शेवटी मी माहेरी निघून आली. माहेरी आल्यानंतर तिथे मी पुढची चार वर्ष काढली. आई वडील होते तोपर्यंत ठीक होतं, पण जसं भावाचं लग्न झालं आणि भावजई आली तसा पुन्हा त्रास सुरू झाला. घरात खडके उडू लागले आणि मला हे असह्य होत होते. माझं शिक्षण झालं होतं, त्यामुळे आपण कुठेतरी नोकरी करावी असे मी ठरवले. दोन ते तीन ठिकाणी इंटरव्ह्यू दिल्यावर मला नोकरी लागली. मी नोकरीसाठी जाऊ लागले. छान माझा जॉब सुरू होता. तीन वर्ष मी नोकरी केली आणि तीन वर्षानंतर जे काही पैसे मी साठवले होते तर त्या पैशांमधून आपण व्यवसाय करायत असे मी ठरवले. कारण मुलगा शाळेत जात होता. तो दुपारी साडेबारा वाजता घरी यायचा. मग त्याच्याकडे लक्ष द्यायला कुणीच नव्हते. खाण्यापिण्याचे हाल व्हायचे. त्याला सांभाळायला त्याच्याजवळ कुणीच नव्हते. त्यामुळे नोकरी नकोच झाली होती. व्यवसाय केला तर मुलाकडे सुद्धा लक्ष लागेल असेच मला वाटले. मी व्यवसायाच्या शोधात असतानाच आमच्याच शेदा शेजारी असणाऱ्या नर्मदा आत्या ज्यांनी मला सांगितले, आपल्या नाक्यावरती एक छोटंसं हॉटेल आहे आणि जे हॉटेल चालवायच्या, ज्या हॉटेल सांभाळायच्या त्यांच्या पतीची ट्रान्सफर ही दुसऱ्या तालुक्यात झालेली आहे. त्यामुळे ते इथून आता शिफ्ट होत आहेत. कुणाला जर भाड्याने हे हवं असेल तर त्या विचारत होत्या. माझ्या मनात होतं आणि अगदी त्यांनी सहजच माझ्या तोंडावरती सांगितलं. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की मला काहीतरी व्यवसाय करायचा आहे, त्या मला चालवायला देऊ शकतात का? त्यावेळेस नर्मदा आत्या म्हणाल्या, मी विचारून पाहते. त्यांनी विचारलं आणि होकार आला. मी दुसऱ्याच दिवशी तिथे गेले. ज्यावेळी पहिल्यांदा मी त्या दुकानामध्ये गेले तेव्हा त्या दुकानाच्या वरती मला खूप मोठा फोटो दिसला, जो स्वामी समर्थांचा होता. त्या अगोदर स्वामी कोण, ते कसे असतात, ते कुठले आहेत किंवा त्यांचं श्रद्धास्थान काय मला काहीच माहिती नव्हते. मात्र तो फोटो मी बघितला आणि त्या फोटोखाली लिहिलेलं वाक्य, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे मी वाचले. खरं तर ज्या ताईंबरोबर मी त्या दुकानाची डील करायला गेलेली त्यांना काही प्रश्न विचारायच्या आतच मी त्यांना विचारले, हे कोण आहेत? हे जे वाक्य आहे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे खरंच भक्तांच्या पाठीशी राहतात का, की उगाचच कुणाच्या भावनांचा खेळ करण्यासाठी हे लिहिले आहे? त्यावेळेस त्या ताई मला म्हणाल्या, असं म्हणू नको, यांच्यावर विश्वास ठेवलास तर तुझ्या आयुष्यात तुला जे हवं आहे ते प्राप्त होईल, तुझ्या आयुष्यात अशक्य असेल तेही शक्य होईल. कारण त्या ताई स्वामींच्या खूप मोठ्या भक्त होत्या. मग त्यांनी मला सांगितले, हे अक्कलकोटचे स्वामी आहेत आणि आपल्या दुकानाला सुद्धा त्या स्वामींचंच नाव आहे. कदाचित त्यांची इच्छा असेल की तू नोकरी सोडावी आणि हे हॉटेल सुरू करावं, म्हणून त्यांनीच तुला हा मार्ग दाखवला असेल. त्यांची सेवा करणं हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं, पण नशिबात असेल तर आपलं नशीब बदलल्याशिवाय राहत नसतं. हे काही वाक्य मी त्यांच्याकडे ऐकलं आणि खरंच ते वाक्य माझ्या खूप मनाला लागलं. त्यावेळेस मला कुणाचाच आधार नव्हता. माझे मागे पुढे कुणीही नव्हते, ना सासरचे ना माहेरचे. माझा मुलगा आणि मी दोघेच. मला आधाराची खूप गरज होती. बऱ्याच लोकांनी मला दुसरं लग्न करण्याचा सल्लाही दिला, मात्र मला माझ्या मुलाला माझ्यापासून दूर करायचे नव्हते. शिवाय मी लग्न केल्यानंतर त्याला बापाचे प्रेम कुणी देणारही नव्हते. त्यामुळे मी ठरवलं, आई बाप मीच होईन आणि माझ्या बाळाला मी लहानाचं मोठं करीन. मी फक्त त्याच्यासाठी जगेन.
शेवटी त्या दुकानाची डील आमची क्रॅक झाली आणि त्याच्या चार दिवसापासून आम्ही दुकानाची सुरुवात केली. दुकानात किराणा माल, एका बाजूला वडापाव, नाश्ता हे सर्व काही सुरू केलं. पहिला एक महिना धंदा काहीच नव्हता. पहिला एक महिना मी बनवलेले वडापाव तसेच राहायचे. साधं चॉकलेट किंवा थंडा घ्यायलासुद्धा कुणी येत नव्हतं. विचार केला, इतकी मोठी रिस्क घेतली, महिन्याला याचं भाडं द्यायचं आहे, मात्र धंदा तर काहीच नाही, आता कसं होणार? तितक्यात न कळत त्या स्वामींच्या फोटोकडे लक्ष गेलं. जणू काही स्वामी मला त्यांच्याकडे बघायलाच सांगत होते. मी त्यांच्याकडे बघितलं, हात जोडले आणि सांगितलं, तुम्ही सांगताना भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मग काहीतरी तर करा, माझ्या पाठीशी राहा आणि आपल्या दुकानामध्ये काहीतरी गिराईक पाठवा. मी स्वामींना जस्ट असं म्हटलं आणि त्याच्या पाच मिनिटामध्ये एक गिराईक येऊन माझ्यासमोर उभं राहिलं, जे हिंदी बोलत होतं. कुणीतरी यू पीमधलं असेल असंच वाटलं. मग मी सुद्धा त्यांच्याशी बोलले आणि त्यांनी सांगितलं की इथून अर्धा किलोमीटरवरती आमची कंपनी आहे, तिथे आम्हाला रोज सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तीनही टाईम नाश्ता आणि चहा हवा आहे. शिवाय आमच्या कंपनीमध्ये एकूण ऐंशी वर्कर आहेत, त्यापैकी काही वर्कर लोकांना तुम्ही उधारीवरती काही सामान देऊ शकाल का? महिन्याला पगार झाल्यानंतर जी काही उधारी असेल ती आम्ही भरू. ताई म्हणतात, मी पाच मिनिटापूर्वी स्वामींची मदत मागितली आणि हा व्यक्ती इथे येऊन असं बोलू लागला. मी त्याला विचारल्यावर त्यांनी सांगितले की मी त्या कंपनीचा मॅनेजर आहे आणि ह्या सगळ्या लोकांची पैशांची जबाबदारी माझी. काय सांगू, त्या क्षणी मला किती आनंद झाला. मी क्षणात होकार दिला. दुसऱ्या दिवसापासून मला एवढी मोठी ऑर्डर भेटली आणि मी ही ऑर्डर कंप्लीट करू लागली. तीनही टाईम मी वडापाव, चहा, नाश्ता द्यायचे. शिवाय त्याच्या व्यतिरिक्त मी दुकानातून सर्व सामानसुद्धा त्यांना सेल करायचे. जवळपास दोन महिने माझी स्वतःची खूप हैराणी व्हायची. मग मी कामासाठी अजून एक मुलगा शोधला, तो मला मदत करायचा. हळूहळू आम्ही दोघेसुद्धा कमी पडलो. मग मी अजून एका मुलाला कामावरती ठेवले आणि मग माझा व्यवसाय जो आहे तो झपाट्याने वाढू लागला. त्या एका व्यवसायावर स्वतःची गाडी घेतली. त्या व्यवसायावर मला हक्काचं न भेटणारं किंवा माझ्या नशिबातही नसणारं स्वतःचं घर अगदी स्वप्नासारखं झालं.
आमच्याच एका कॉलनीमध्ये एक फ्लॅट रिसेलमध्ये येत होता आणि तो फ्लॅट मी खरेदी केला. जे जे स्वामींकडे मागायचे स्वामी मला प्रत्येक गोष्ट द्यायचे. मी अगदी आत्ता स्वामींना काही सांगितले जणू काही कान लावून स्वामी माझं ऐकत आहेत असेच वाटायचे. दिवसभर मी दुकानामध्ये तारक मंत्र लावायचे. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी स्वामी सारामृत वाचायचे. माझ्या घरात मी स्वामींची प्राणप्रतिष्ठापना केली, स्वामींची मूर्ती घरात आणली आणि घरामध्ये प्रत्येक गुरुवारी मी स्वामींचे व्रत धरू लागली. प्रत्येक व्रतात मी स्वामींना माझी प्रगती करा आणि मुलाला यश द्या इतकेच म्हणायचे. तुम्हाला सांगते, प्रगती इतकी वाढली की माझे सासू सासरे, माझे आई वडील, माझे भाऊ जे माझ्याशी बोलत नसायचे ते लोक माझी ही प्रगती बघून स्वतःहून मला फोन करू लागले. जवळपास दहा वर्ष अत्यंत सुखाची होती, पण त्या दहा वर्षानंतर पुन्हा एकदा दुःखाचा डोंगर कोसळला. माझा मुलगा, ज्याला लाडाने आम्ही बबलू असं म्हणतो, खरं तर त्याच्या पायाला एक छोटीशी जखम झालेली. पावसाचे दिवस होते आणि ती जखम आम्ही हॉस्पिटलला नेऊन बरीसुद्धा केली. पण पावसाळ्याच्या दिवसात त्या जखमेला ड्रेसिंग केलं आणि ती जखम आतमध्ये पूर्णपणे पिघळली. त्या जखमेचं माझ्या बबलूच्या संपूर्ण शरीरामध्ये इन्फेक्शन झालं. खरं तर हे इन्फेक्शन म्हणजे पॉयझन होतं. सगळं काही ठीक सुरू असताना अचानक हे काय घडतंय काहीच कळेना. त्याला खूप वेदना व्हायच्या. मी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले तेव्हा डॉक्टरांनी सांगितले त्याला सेप्टिक हा आजार झालाय, ज्यातून कवर होणं अशक्य आहे. पूर्ण शरीरामध्ये पॉयझन झालेलं आहे आणि ते पॉयझन बाहेर येणं हे खरंच खूप कठीण आहे. आता काहीतरी देवाची कृपा, जर त्याची साथ असेल तरच चमत्कार घडेल, बाकी काहीच नाही, असे त्यांनी स्पष्ट सांगितले. आमच्याकडे कुठलाच मार्ग नव्हता. मी स्वामींचा धावा करू लागले आणि त्याचवेळी मला प्रदीप दादांचा नंबर भेटला. नशिबाने माझ्या पहिल्याच रिंगमध्ये प्रदीप दादांनी फोन उचलला, कारण मी स्वामींकडे आधीच निवेदन ठेवले होते. मग प्रदीप दादांशी बोलणं झाल्यावर दादांनी मला सांगितलं, काळजी करू नका, तो ठीक होईल. त्यांनी मला धुमावती तीर्थ बनवायला सांगितले, तारक तीर्थ बनवायला सांगितले आणि ते त्याला प्यायला सांगितले. खरं तर मी सकाळी धुमावती तीर्थ बनवायचे आणि संध्याकाळी मी तारक मंत्र म्हणून अभिमंत्रित केलेले जे तारक तीर्थ आहे ते माझ्या मुलाला देऊ लागले.
सकाळी धुमावती तीर्थ आणि संध्याकाळी तारक तीर्थ. शिवाय प्रदीप दादांनी मला संकटमोचन सेवासुद्धा दिली आणि ती सेवासुद्धा मी सुरू केली. जशी जमेल, जितकी जमेल तितकी स्वामींची सेवा करायची. आणि तुम्हाला सांगते, जिथे पंधरा दिवसामध्ये माझ्या मुलाच्या नसा नसात पॉयझन गेलं होतं, त्यानंतर जे पंधरा दिवस होते त्या पंधरा दिवसात जेव्हा रिपोर्ट काढले तेव्हा त्याचं पूर्ण पॉयझन जे आहे ते कमी झालं होतं. डॉक्टर म्हणाले, हा काय चमत्कार आहे, आम्ही खूप मेडिसिन दिले, सगळ्या गोष्टी केल्या, पण हाताच्या बाहेर गेलेलं. मात्र हा चमत्कार घडला आणि त्याचं पूर्ण काहीतरी ते पॉयझन आहे ते शून्य झालं. मग डॉक्टरांना मी सांगितलं, मी स्वामींची भक्त आहे आणि स्वामींनीच यातून तारलं आहे. तेव्हा डॉक्टर म्हणाले, खरंच आहे, अशा परिस्थितीत कुणीच वाचत नाही, अशा परिस्थितीत कुणी बाहेर येतसुद्धा नाही, पण इतक्या मोठ्या भयंकर आजारातून तुमचा इतका लहान मुलगा खरंच बाहेर आला, ही दैवी शक्तीच आहे आणि हे काहीतरी मिरॅकलच आहे. तुम्हाला सांगते, ज्या दिवशी माझ्या मुलाला डिस्चार्ज झाला, मी डॉक्टरांनासुद्धा स्वामींची मूर्ती दिली आणि स्वामी सेवा करायला सांगितली. नेहमी मी आता जेव्हा ते हॉस्पिटलला जाते, डॉक्टर सगळ्यात पहिले मला श्री स्वामी समर्थ म्हणतात आणि स्वामींची मी सुद्धा आता पूजा करत आहे असेही सांगतात. खरंच माझे पती गेले, त्यानंतर आयुष्य शून्य झाले, पण स्वामी माझ्या आयुष्यात आले. माझा दुकान व्यवसाय व्यवस्थित सुरू झाला. आज स्वतःच्या मालकीचं माझं दुकान झालेलं आहे. मला गाडी किंवा माझं जे स्वतःचं घर होण्याचं स्वप्न होतं ते पूर्ण झालं. जिथे माझा मुलगा मृत्यूच्या दारात गेला तिथे त्या मृत्यूच्या दारातून स्वामींनी त्याला परत आणले. ही कृपा फक्त स्वामींची आहे. स्वामींमुळे माझं आयुष्य बदललं. खरंच असं वाटतं की स्वामी आधीच आयुष्यात आले असते तर आज माझे पतीसुद्धा वाचले असते. पण जर माझे पती असते तर कदाचित मला देवाची किंमत कळाली नसती आणि मी देवींच्या देवांच्या सेवेला लागली नसती. ते म्हणतात ना की जेव्हा नशिबात ती वेळ येते, तो योग येतो, तेव्हाच त्या गोष्टी घडतात आणि तसेच काही घडले. माझे पती वारले आणि त्याच्यानंतर माझ्या नशिबात मला स्वामी सेवा मिळाली आणि आज मात्र माझे आयुष्य पूर्ण स्वामीमय झाले. खरंच स्वामी महाराज, तुमच्या या कृपेचे पांग मी कधी फेडू शकणार नाही आणि तुमची ही साथ मी कधीच सुटी देणार नाही. प्रत्येक जन्मोजन्मी अशीच तुमची साथ लाभू द्या. प्रत्येक जन्मोजन्मी आमच्यासारख्या भक्तांकडं तुम्ही अशीच सेवा घडवून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खूप अद्भुत अनुभव, अंगावर रोमांच उभे करणारा अनुभव. बघा, या ताईंचं आयुष्य शून्य झालं, पण स्वामींनी सगळं काही चित्र बदलवलं. जेव्हा स्वामी आयुष्यात येतात तेव्हा आपल्या नशिबाचे फासे नक्कीच बदलवतात हे दर्शवणारा आजचा हा सुंदर अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.